कारण पूर्ण गेल्या वर्षभरात लोकांना 20-25% वर देयकं अदा झालेली नाही आहेत आणि आता पुढचे पण या वर्षातले 4 महिने पूर्ण होत आलेत तरी लोकांना अजूनही पैसे मिळालेले नाही आहेत.
असे की जो या ठेकेदार म्हणून काम करत असताना आम्हाला लागणारा निधी आम्ही हा व्याजा स्वरूपात घेतलेला असतो.
जवळ मुंबई सार्वजनिक बांधकाम विभागात 600-700 ठेकेदार आहेत आणि त्यांची जवळजवळ 700-800 कोटीची बिलं प्रलंबित आहेत. त्यामुळे रक्कम फार मोठ्या आहेत.
सरकारकडून कंत्राटाची बिलं थकवल्यामुळे कंत्राटदार Harshad Patil यांनी गेल्या 2 दिवसांपूर्वी आत्महत्या केली आणि आता आपण आहोत मुंबईच्या बांधकाम विभागाच्या म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्ये. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे कैलासवासी हर्षल पाटील आहेत तर त्यांची या ठिकाणी शोकसभा, एकंदरीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात सर्व मुंबई कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सर्व जे आहेत ते कॉन्ट्रॅक्टर जमा झाले होते. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अत्यंत म्हणजे भयानक घटना म्हणू शकतो, कारण की आणि ही पहिल्यांदाच समोर आली असेल, कारण की कॉन्ट्रॅक्टरनी थेट पत्रामध्ये मेन्शन केलंय की सरकारने बिलं थकवली आहेत आणि त्यामुळे मी आत्महत्या करतो.
मेन्शन
काय वाटतं, आपणही कॉन्ट्रॅक्टर आहात, काय नेमकी परिस्थिती आहे कंत्राटदारांची?
नाही, खरोखर म्हणजे अत्यंत ही दुःखद गोष्ट आहे आणि कंट्रॅक्टर खरोखर याच विवंचनात आहे. आज गेल्या वर्षभरापासून सर्वच कॉन्ट्रॅक्टर आर्थिक विवंचनात आहेत, कारण पूर्ण गेल्या वर्षभरात लोकांना 20-25% वर देयकं अदा झालेली नाही आहेत आणि आता पुढचे पण या वर्षातले 4 महिने पूर्ण होत आलेत तरी लोकांना अजूनही पैसे मिळालेले नाही आहेत. त्यामुळं वेळ अशी जशी पुढं होत चाललेली आहे तसं विवंचना आणि टेन्शन सगळ्याच ठेकेदारांचं वाढत चाललेलं आहे. त्यामुळं आता शासनाने ह्याच्यावर गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर हा तोडगा काढून जे काही महाराष्ट्रातील सर्वांची जे काही प्रलंबित बिलं आहेत त्याची पैसे देणं हे गरजेचं आहे.
तरी साधारणतः म्हणजे आता या ठिकाणी एवढे कॉन्ट्रॅक्टर दिसत आहेत, सगळ्यांचे बिलं थकलेली आहेत.
हो हो, सर्वांची सर्व इथे जवळजवळ मुंबई सार्वजनिक बांधकाम विभागात 600-700 ठेकेदार आहेत आणि त्यांची जवळजवळ 700-800 कोटीची बिलं प्रलंबित आहेत. त्यामुळे रक्कम फार मोठ्या आहेत. परत हे तर रेग्युलर आहेत, 22 16 20 59 हेड आहेत, बाकी पोलिसांची कामं भरपूर केलेली आहेत, परत DPDCची कामं केलेली आहेत, त्याचेही पैसे येणं बाकी आहेत. त्यामुळे फार मोठ्या रक्कमा आहेत आणि त्याच्यामुळे सर्वच ठेकेदार विवंचनेत आहेत पैशासाठी.
तुम्ही कधी ह्याची विचारपूस कंत्राटदारांच्या असोसिएशन असं
गेल्या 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 पावसाळ्यामध्येच आम्ही याच वेळेला आमचं एक मोठं आम्ही आझाद मैदानाला उपोषण केलेलं. आम्ही सर्व ठेकेदार जवळजवळ ते गणपतीपर्यंत आमचं हे उपोषण चालू होतं. जवळजवळ 40, 35, 40 दिवस आम्ही उपोषण केलेलं. त्यावेळी आम्हाला शासनाने आश्वासन पण दिलं होतं की 1, 2, 3 टप्प्यात सर्व पैसे देऊ, परंतु पूर्ण गेलं वर्ष गेलं तरी आम्हाला 25% वर काय रक्कम मिळाली नाही,
25% वरती ही रक्कम कधी गेलीच नाही.
गेलीच नाही.
सरकारकडून काय असं सांगण्यात येते का की सध्या पैसे नाही आहेत, हळूहळू करून आम्ही पैसे देऊ, किंवा काही तरी त्याचा दुसरा काही मार्ग काढावा असं काही सरकारच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे का तुम्हाला?
नाही नाही, सांगण्यात येत आहे आम्हाला मार्ग काढू, आम्हाला देऊ, प्रत्येक वेळेला आश्वासनं दिली जात आहेत, परंतु ती आश्वासनाची पूर्तता काही त्या प्रमाणात होत नाही आहे. तरी आम्हा लोकांना आता दिवसेंदिवस फारच टेन्शन वाढत चाललं आहे सर्वांचं. मी तर ईश्वरचरणी प्रार्थना करेल की आमच्या या मुंबई साबा विभागातील ठेकेदारावर ही वेळ येऊ नये, ही अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल.
आजपर्यंत शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हे बातम्यांमध्ये दिसून आलं, परंतु महाराष्ट्रामध्ये 2 दिवसांपूर्वी एका कंत्राटदाराने आत्महत्या केली हे दिसून येत आहे. काय कंत्राटदार म्हणून काय वाटतंय?
दुःख होत आहे, अतिशय दुःख होत आहे. आज महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात एक तरुण सुशिक्षित बेरोजगार अभियंता अशी आत्महत्या करतोय, तर ह्याच्यापेक्षा हे पुरोगामी महाराष्ट्राला नक्कीच भूषणवाह नाही आणि आनंदाची सुद्धा गोष्ट नाही, अतिशय दुःखाची गोष्ट आहे. 35 वर्षाचा तरुण आज आत्महत्या करतो, ह्याच्यापेक्षा वाईट काय असेल?
जर पाहिलं तर त्यांचं वय काही इतकंही जास्त नव्हतं, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी ही सुरुवात केली होती कंत्राटदार म्हणजे या संपूर्ण एका सुरुवातीला त्यांनी एक लळा दिला होता, परंतु आता जर पाहिलं नवी पोरं कशी येणार, म्हणजे नवी जर एखाद्याला कंत्राटदार होऊसं वाटत असेल तर ह्याची भीती जी आहे ती संपूर्ण आता युवकांच्या मनात असणारच ना. कशा कंत्राटदार?
नाही, मी तर या निमित्ताने विनंती करीन नवीन पिढींना की कोणत्याही प्रकारचं कर्ज किंवा काही आर्थिक जास्त उलाढाली करून तुम्ही कामं करू नका, कारण परिस्थिती फार गंभीर आहे आणि पुढं परिस्थिती काय राहील याचं माहिती नाही आहे. त्यामुळे मी तर आमच्या सर्व कंत्राटदारांना विनंती करीन की यापुढं काम करताना कोणतंही जास्त लोन आणि ओव्हर ट्रेडिंग करू नका.
नक्कीच आणखीन काही कंत्राटदार आहेत. ज्या पद्धतीने राज्यामध्ये कंत्राटदार म्हटलं की म्हणजे एकदम मालदार असं एक दृश्य आहे, म्हणजे खरी परिस्थिती काय राज्यातल्या कंत्राटदारांची?
खरी परिस्थिती अशी आहे की जो या ठेकेदार म्हणून काम करत असताना आम्हाला लागणारा निधी आम्ही हा व्याजा स्वरूपात घेतलेला असतो, कारण तो घेतल्याशिवाय आम्हाला सप्लायर, सब कॉन्ट्रॅक्टर, लेबर यांना जे काही निधी द्यायचा असतो तो निधी आम्ही व्याजासहित घेतो. मग घर तारण करून असेल या इतर पेढीवर जाऊन दागदागिने ठेवून आम्ही तो उपलब्ध करून आम्ही काम करतो. आणि काम केल्यानंतर आम्ही अपेक्षा ठेवत असतो की आम्हाला 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये निधी उपलब्ध होईल आणि माझं पेमेंट निघेल. पण तसं कोणताही ह्या 2 वर्षामध्ये कोणताही दिसून येत नाही आहे. आम्ही अनेक मागच्या वर्षी 2 महिने आम्ही आंदोलन केलं होतं. त्या 2 महिन्यामध्येही आम्हाला असं आश्वासन दिलं गेलं होतं की आम्ही तुम्हाला लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देऊ. पण शासन अनेक योजना राबवते आणि ते सर्व निधी योजनेअंतर्गत बाहेर त्याचा वाटप केला जातो आणि आमच्याकडे PWD ठेकेदारांवर ही आत्महत्या करण्याची वेळ आणून ठेवलेली आहे. आज मुंबईमध्ये अशी वेळ येऊ नये म्हणून आम्ही सर्व ठेकेदारांनी एकत्र येऊन आज हर्षद पाटील याच्यावर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र झालो आहोत आणि आम्हाला वाईट असं वाटतं की आमच्यामधील कुठला तरी एक तरुण असा निघून जाऊ नये, यासाठी मी सरकारला एवढंच नम्र विनंती करेन की आपण लवकरात लवकर निधी उपलब्ध करून PWD ठेकेदारांना, अदर ठेकेदारांना त्यांचा निधी त्यांना द्यावा आणि कुठेतरी जीव जाण्यापासून लोकांना वंचित करावं.
नक्कीच ज्या पद्धतीने सरकार आता जे बिलं थकवत आहे कंत्राटदारांची, त्या पद्धतीने आपल्याला काय वाटतं की सरकारकडे नेमकं ज्या पैसे आहेत का, किंवा यावरती तोडगा म्हणून तुम्ही कंत्राटदार म्हणून सरकारला काय सांगू इच्छिता?
सरकारला माझी एकच इच्छा आहे की तुमच्याकडे जेवढं अनुदान उपलब्ध होतं आहे तेवढेच टेंडर काढा तुम्ही. तुमची जरी जास्त गरज असेल तर त्याची प्रोव्हिजन करा. तर तुम्ही विदाऊट प्रोव्हिजन जर टेंडर काढत असाल तर त्यामुळे आज ठेकेदारांचा हाल होते आणि पुन्हा त्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होतात. माझी सरकारला एकच विनंती की तुमच्याकडे जेवढे फंड्स आहेत तेवढंच टेंडर काढा, तेवढेच. हां, त्यापेक्षा तुम्ही जास्त म्हणजे गृहिणीचं एक बजेट असतं की ती 10,000त घर चालवते, मग ती 50,000चा की माल विकत नाही घेत. तर हीच इच्छा आहे की तुम्ही आहे तेवढ्यामध्येच तुम्ही हे करा.
आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी मुंबईचे कंत्राटदार होते, एकंदरीत संपूर्ण त्यांची असोसिएशन होती. नक्की जर पाहिलं तर जे काही कृत्य घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणजे हर्षद पाटील या कंत्राटदाराने जी काय आत्महत्या केली आणि त्याचनंतर त्यांनी त्या पत्रामध्ये देखील नोंदवलेलं आहे की या कारणांमुळे मी आत्महत्या करत आहे. खरी कंत्राटदारांची परिस्थिती काय ही आता आपण पाहिलेली आहे. नेमकं आपण जर पाहिलं तर कंत्राटदारच कर्जबाजारी झालाय का असा एक प्रश्न उपस्थित होतो. परंतु कंत्राटदारांची बिलं सरकार का थकवत आहे आणि सरकारच्या माध्यमातून याचा जबाब जो आहे तो दिला जाईल का, याचं उत्तर दिलं जाईल का, हे पाहणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात Lokmat.